शेती माझी प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. विदर्भाच्या काही भागामध्ये आणि तसंच विरळ स्वरूपात इतरही काही जिल्ह्यांमध्ये काल पावसास अनुकूल परिस्थिती निर्माण झालेली होती आणि अशा प्रकारची परिस्थिती महाराष्ट्रात स्थानिक वातावरणामुळे तुरळक का विरळ स्वरूपात होण्याची शक्यता अजून कायम आहे, कारण उष्णतामान वाढलेलं आहे आणि त्यामुळे स्थानिक मान्सूनपूर्व पावसाच्या सरी निर्माण होऊ शकतात. या उपग्रह छायाचित्रामध्ये आपण बघतो ठिकठिकाणी ढगाळ परिस्थिती वाढलेली आहे आणि त्यामध्ये मुख्यत्वे करून चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्यामध्ये किंवा थोडं गोंदिया, भंडारा, नागपूर भागामध्ये ढगाळ परिस्थिती अधिक होती आणि या ठिकाणी हलक्या स्वरूपाचं वादळी पाऊस झाल्याची माहिती मिळाली आहे. काल पुणे जिल्ह्यात किंवा धाराशिवलाही काही भागात पाऊस झाल्याची माहिती उपलब्ध आहे. आजही भारतीय हवामान खात्याचा अंदाज बघितला तर विदर्भामध्ये पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. सध्या आपण बघतो हीट वेव्ह भारतामध्ये आहे. अनेक राज्यांमध्ये जवळपास पंचेचाळीस अंश सेल्सिअसपर्यंत तापमान पोहोचलं आहे. यामध्ये थोडे चढ उतार होत असले तरी राजस्थानच्या काही भागात याचं प्रमाण अधिक आहे आणि जवळपास सोळा तारखेनंतर हे मध्य प्रदेश, महाराष्ट्र असं देखील वाढण्याची शक्यता आहे. त्यामुळे उष्णतेची लाट पुढे काही दिवस वाढत जाणार आहे आणि त्यामुळे वीस तारखेपर्यंत तरी महाराष्ट्रात अतिशय खराब अशा प्रकारचं वातावरण राहण्याची शक्यता आहे आणि उष्णतेमुळे स्थानिक ढग निर्माण होतील आणि वादळी पावसाचं वातावरण देखील तयार होण्याची शक्यता राहणार आहे. जे एफ एस मॉडेलच्या या व्हर्जननुसार आपण बघतो की महाराष्ट्रात जरी फारसं पावसाळी वातावरण दाखवलं नसलं तरी उत्तर भारत, पूर्व भारत, दक्षिण भारत आणि बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागात पावसाळी परिस्थिती तयार होते आहे. प्रत्येक दिवशी या परिस्थितीमध्ये वाढ होते. महाराष्ट्रात तुरळक अशा प्रकारचं स्थानिक ढग निर्माण होत आहेत. काही ठिकाणी स्थानिक पाऊस पडतोय. ज्या ठिकाणी अनुकूलता निर्माण होईल त्या ठिकाणी पावसाळी प्रमाण वाढू शकतं, परंतु मॉडेलने तरी महाराष्ट्रात फार पावसाळी वातावरण दाखवलेलं नाही.
या पावसाळी वातावरणाच्या प्रभावामध्ये एकोणीस वीस तारखेला अधिक वाढ होण्याची शक्यता असून उत्तर पूर्व भारतात याचं प्रमाण वाढणार आहे. ई सी एम डब्ल्यू मॉडेलनुसार देखील उत्तर भारताच्या अनेक राज्यांमध्ये, पूर्व भारतामध्ये, दक्षिण भारतामध्ये, बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टीमध्ये आपल्याला पावसाळी परिस्थिती दिसते. बारा तारखेला महाराष्ट्रातील स्थानिक वातावरण अधिक वाढू शकतं असा अंदाज आहे. तेरा तारखेला देखील पूर्व भारतात मोठ्या प्रमाणात पावसाचं वातावरण राहणार आहे. चौदा तारखेला देखील पूर्व भारतात मोठ्या प्रमाणात वातावरण आहे. दक्षिण भारतातही प्रभाव आहे. महाराष्ट्रात तुरळक प्रभाव राहण्याची शक्यता आहे. आपण बघतो की वादळी परिस्थिती बंगालच्या उपसागरातून विरुद्ध दिशेने निघून गेली आहे, परंतु पंधरा तारखेनंतर बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागात आणि दक्षिण भारतात थोडं पावसाळी प्रमाण वाढणार आहे. सोळा तारखेला ही पूर्व भारतात पावसाळ्यासारखा पाऊस असणार आहे. थोडं केरळ आणि कर्नाटकच्या किनारपट्टी भागातही तिचा प्रभाव राहील. त्यामुळे थोडं रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सांगली, कोल्हापूरच्या काही भागात पावसास अनुकूल स्थिती निर्माण होऊ शकते असा एक प्राथमिक अंदाज आहे. परंतु महाराष्ट्रात त्याचा फार परिणाम होईल असं सध्या वाटत नाही. अठरा तारखेला देखील महाराष्ट्रात विरळ पावसाची शक्यता आहे. एकोणीस तारखेलाही पूर्व भारतात, उत्तर भारतामध्ये, दक्षिण भारतामधील पावसाचं वातावरण कायम राहणार आहे. आपण वीस तारखेपर्यंत अंदाज बघतो. सातत्याने आपल्याला सध्या उत्तर भारतामध्ये आणि पूर्व भारतामध्ये पावसाळी वातावरण दिसतंय. दक्षिण भारतात देखील केरळ, कर्नाटकच्या बऱ्याच भागात पावसाळी वातावरण राहील. महाराष्ट्रावर याचा फार परिणाम दाखवलेला नाही, तरी स्थानिक स्वरूपाच्या पावसाची शक्यता आपण व्यक्त केलेली आहे. बंगालच्या उपसागरातील वादळी परिस्थिती आता जवळपास विरून गेली आहे, त्यामुळे तिचा परिणाम तसा भारतीय भूभागावर होत नाहीये, परंतु उत्तर पूर्व भारतामध्ये त्याचा परिणाम होण्याची शक्यता हलक्या स्वरूपात आहे. महाराष्ट्रामध्ये पावसास अनुकूल स्थिती ही केवळ पुणे, सातारा, सांगली यांच्या पश्चिमी भागामध्ये आणि रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गच्या काही भागात असू शकते. विदर्भाच्या काही म्हणजे गडचिरोली आणि गोंदिया जिल्ह्यात असू शकते असा अंदाज आहे. थोडं नाशिक आणि नंदुरबार, धुळे, जळगावच्या काही भागामध्ये आणि सह्याद्रीच्या पर्वतरांगांच्या आजूबाजूने थोडं पावसाळी वातावरण उद्या तयार होण्याची शक्यता आहे.
विरळ पावसाळी परिस्थिती महाराष्ट्रात स्थानिक स्वरूपात तयार होऊ शकते तेरा तारखेला. विदर्भाच्या काही भागामध्ये आणि पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकणाच्या काही भागात पावसाची शक्यता चौदा तारखेला आहे. पंधरा तारखेला थोडं चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया जिल्ह्यात किंवा रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूरच्या भागात पावसाची शक्यता आहे. मेघगर्जनेसह विजांच्या कडकडाटासह पाऊस असू शकतो. महाराष्ट्रामध्ये थोडं सह्याद्रीच्या पर्वतरांगांच्या आजूबाजूने, गडचिरोली आणि गोंदिया जिल्ह्याच्या आजूबाजूने थोडं पावसाळी वातावरणाची शक्यता सोळा तारखेला आहे. आपण बघतो तो उत्तर महाराष्ट्रामध्ये थोडं पावसाळी वातावरण बारा तारखेला असण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर स्थानिक स्वरूपात ढग निर्माण होऊन पाऊस पडण्याची शक्यता देखील महाराष्ट्रामध्ये आहे. आपण इतर मॉडेलच्या माध्यमातून बघितलेलं आहे की पूर्व भारत, उत्तर भारतात पावसाळी परिस्थिती आहे, परंतु महाराष्ट्रात स्थानिक स्वरूपाच्या वातावरणापलीकडे कोणतीही सिस्टम प्रभावी नाही आणि उष्णतामान वाढलेलं आहे. त्याच्यामुळे ही परिस्थिती महाराष्ट्रात काही काळ राहण्याची शक्यता आहे. फार मोठं पावसाळी वातावरण महाराष्ट्रात तयार होईल अशी सध्या शक्यता नाही आहे, परंतु स्थानिक स्वरूपात वादळी परिस्थिती, पावसाळी क्षेत्र जसं अनुकूल परिस्थिती निर्माण होईल तसं निर्माण होऊ शकतं असा एक अंदाज आहे. सध्या आपण बघतो की सह्याद्रीच्या पर्वतरांगांच्या आजूबाजूने पश्चिम महाराष्ट्रातील काही भागामध्ये किंवा दक्षिण कोकणातील काही भागात वातावरण तयार होऊ शकतं. महाराष्ट्रात तयार होत असलेली ढगाळ परिस्थिती काही ठिकाणी पाऊस देऊ शकते वादळी स्वरूपाचा, हाच सध्या अंदाज कायम आहे. उरलेल्या एप्रिल महिन्यामध्ये या मॉडेलने तरी विशेष पावसाची नोंद होईल असं दाखवलेलं नाही. वीस मे पासून मान्सूनच्या हालचाली सुरू होतात. अवघा महिना सव्वा महिन्यावर आता मान्सून येऊन ठेपला आहे, त्यामुळे लवकरच मान्सूनची प्रक्रिया आता आरंभ होणार आहे. त्यामुळे मान्सून संदर्भातील अनेक बातम्या आपल्याला येतील. कोणत्याही मान्सून संदर्भातील अफवात्मक बातम्यांवर विश्वास ठेवू नका. जी ऑथेंटिक माहिती आहे ती आपल्या चॅनलच्या माध्यमातून वेळोवेळी व्हिडिओमधून दिली जाईल. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.